2023-24 या शैक्षणिक वर्षामध्ये शुभदा विद्यालयात सुपर 30 हा कार्यक्रम आमच्या विद्यालयाने राबवला. या कार्यक्रमामध्ये 30 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. या सुपर 30 या कार्यक्रमात संस्थेचे विश्वस्त, कैलासवासी भाऊसाहेब हिरे स्मरणिका समिती ट्रस्टचे विश्वस्त आदरणीय श्री सुरेंद्रदादा हिरेसाहेब यांच्या मार्गदर्शनाने, त्याचबरोबर आमच्या विद्यालयातील प्राचार्य श्री RR Saindane sir यांच्या प्रेरणेने आम्ही हा सुपर 30 कार्यक्रम शुभदा विद्यालयात राबवला. या कार्यक्रमामध्ये आम्हाला अतिशय छान या ठिकाणी गुण मिळाले. यामध्ये शुभदा विद्यालयाचा इयत्ता दहावीचा जो निकाल आहे तो 98.55% लागला. यामध्ये सर्वच विद्यार्थी जवळजवळ पास झाले आणि या सर्व विद्यार्थ्यांनी विशेष प्रावीण्यासह गुण मिळवले. यामध्ये आमच्या विद्यालयाचा हायेस्ट 92.20 मार्कांनी आलेला आहे. या शैक्षणिक वर्षामध्ये डिस्टिंक्शनमध्ये 23 विद्यार्थी फर्स्ट क्लासमध्ये आले आणि 11 विद्यार्थी सेकंड क्लासमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. सर्व विद्यार्थ्यांनी सुपर 30 या कार्यक्रमाअंतर्गत सर्व अभ्यास केला. यामध्ये प्रश्नपत्रिका सोडवणे, गेस्ट लेक्चर यांचं नियोजन करणे, घरामध्ये तक्ते लावणे, हे सर्वच आमच्या विद्यार्थ्यांनी केलं आणि त्यांना विशेष असे गुण त्यांनी मिळवले. धन्यवाद.